साला आमचं मन लय आध्यात्मिक, पण काहीच कळत नाही हो. माधुरीबाईला पाहिलं की संपलं सगळं. काय ते सौंदर्य, काय ते माधुर्य, अहो काय ते कौमार्य आणि काय ते चातुर्य. फार म्हणजे फारच साजेसं. आणि तसं कोण म्हणतो त्या माणूस आहेत? छे, त्या मानवी नव्हेच, त्या एखाद्या अप्सरा, मेनका, उर्वशी, रंभा वगैरे वगैरे. माणसानं सुंदर असावं बुवा, पण एवढं अद्वितीय, अतुलनीय, अप्रतिम, अलौकिक, उत्कृष्ट, निरुपम, लोकोत्तर सर्वश्रेष्ठ म्हणजे माधुरीबाई. की त्यांच्या सुंदर गौरवर्ण मुखाकडे पाहता पाहता पुरुषांच्या तोंडावाटे पाणी गळावं, दिवस इकडच्या तिकडं ढळावा, त्यांना पाहताना आपलं अस्तित्व हरवावं. रा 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 रा, काय सांगू, काय लपू, काय लिहू, काय बोलू, बोलू का नको बोलू, सारं कसं भांबावल्यासारखं झालंय मला. मी तर म्हणतो आमच्या कर्मचाऱ्यांनी श्वास घ्यावा तो माधुरीबाईचा. एकदा माधुरीबाईचा छातीत घेतलेला श्वास त्या मनुष्याला परत सोडू वाटत नाही. पण तसं करून चालणार कसं? श्वास सोडला नाही तर माणूस मरायचा नाही का? होय, पण मरण ही क्षुल्लक गोष्ट. च्या मारी माधुरीबाईच्या पुढं जीव लय महत्वाचा आहे होय. सगळं खोटं, सब झूट, फक्त बाईच खऱ्या. आमच्या इंदुमतीताई ऑफिसचे किती प्रामाणिक, किती इमानदार. अहो रात्रंदिवस काम करतात, दररोज ऑफिसमध्ये येतात, कधी कोणाशी वाकडं नाही का तिकडं नाही. फक्त दिसायला थोड्याशा रंगाने काळसर आहेत, जरा बुटक्या पण आहेत म्हणावं. म्हणून त्या सगळ्या ऑफिसच्या ताई आहेत हा भाग वेगळा. पण ताईंचा गुणगौरव करावयास आम्ही असमर्थ आहोत. एवढं असूनसुद्धा आमच्या मोहन सरांनी माधुरीबाईंचं प्रमोशन केलं. आता सांगा, माधुरीबाई म्हणजे ह्या अशाच अद्वितीय. एखादी वीज, एखादी शीतळ लहर, मुसळधार पाऊस, ओढ्यातून वाहणारं पाणी, चंद्राचा मंद प्रकाश, अरुणोदयाचा सूर्य, कृष्णाची अलगूज, राधाची साद, मीरेची प्रीती, कोकिळेचे स्वर, काय सांगू आणि काय लिहू. अहो जागतिक पातळीवर एखादं युद्ध चालू असताना फक्त बाईंनी एकदा सैन्याकडे पाहून हसावं, विपक्ष सैन्य फितुरी करून आपल्याकडे येतील आणि त्यांच्याच सैन्यावर हल्ला करतील फक्त माधुरीबाईसाठी. सांगा. आणि मोहन सर, किस झाडकी पत्ती बाई पुढं.
माधुरीबाईंची गोष्टच काही और. काही दिवसांपूर्वी भेलपुरीमध्ये काव्य संमेलन भरलं होतं. हे मोठे मोठे पंडित कविवर्य जमले होते. स्वयंघोषित महाकवी, सुप्रसिद्ध कवी, समीक्षक म्हणून लाभले होते. अद्यापही त्यांचे नाव मी कोठे ऐकले नव्हते, हा भाग वेगळा. ते त्यांचेच कविता म्हणायचे आणि त्यांचेच दाद द्यायचे. आता आम्हाला कवितेत कसलं आलंय स्वारस्य, छंद, वृत्त, मुक्त, फिक्त आम्हाला कसलं कळतंय. पण माधुरीबाई म्हटलं की विषय अवघड. माधुरीबाईंना जरा कवितेचा नाद आहे हो. म्हणून आम्ही सबंध कर्मचारी संमेलनात हजर. बाईंच्या अगोदर काही कवयित्रींनी छान छान कविता प्रस्तुत केल्या होत्या. मार्मिकपणे विवेचन करून समाजाला अंजन घातले काही कवितांनी. पण बाई एकदा स्टेजवर चढल्या आणि आपल्या ओठातून दोन ओळी बाहेर पडल्या. वाह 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 वाह, क्या बात है, वाह क्या बात है, अशी दाद यायला सुरू झाली. वास्तव्यात आम्ही सगळे फक्त माधुरीबाईंना पाहायला गेलो होतो, कारण संमेलन म्हटलं की बाईंचा मेकअप विलोभनीय असतो. अहो, प्रेक्षकांनी एवढी दाद दिली की बाईंना समीक्षकांनी पहिलं पारितोषिक दिलं, बाकीच्यांना उत्तेजनार्थ वगैरे वगैरे काय असतं ते ते भेटलं. अहो, माधुरीबाई म्हटलं की विषय अवघड. एक किस्सा सांगतो. एकदा ATMच्या पुढे ही भली मोठी थोर रांग लागली होती. नोटबंदीचा काळ होता तो. त्या रांगेत आमचे संदीप शेठ आपलं सुटेल पोट काढून अगदी पुढं उभे होते. सगळ्या रांगेत पुरुषांच्या अंगातून गुटखा, संत्रा, चिकू असा वास येत होता. आता आमच्या संदीप शेठचं नाक म्हणजे कुत्र्याला मागं पाडलं असं. ओरिजिनल कंपनीचं नाक होतं ते. अगदी शेवटच्या टोकातून गजऱ्याचा घमघमाट आला, तो संदीप शेठच्या नाकावर जाऊन आदळला आणि मागे वळून पाहतो तो काय, चक्क माधुरीबाई उन्हात उभ्या. छे, निसर्ग इतका कसा निष्ठुर असू शकतो? बाईंना उन्हात त्रस्त करायला निसर्गाला थोडीही लाज वाटू नये, असे विचार संदीप शेठच्या हृदयात टोचून गेल्याशिवाय राहिले नाहीत. आपल्या उजव्या हाताचं तर्जनी बोट दाढेखाली टाकलं आणि तंबाखूचा विडा स्वच्छ ATMच्या दरवाजा पलीकडे फेकला. मागे वळून बाईंना साद घातली, अहो माधुरीबाई. बाईंनी आपले मृगनयन असे विस्फारले आणि किंचित ओठ उघडून एवढाच नाजूक उद्गार काढला. संदीप शेठ ओरडले, अहो समोर या समोर.
बाई म्हणाल्या, नको बाई, माझ्या जागेचा नंबर जायचा. घामाच्या कणिका पुसत बाई म्हटल्या. प्रत्यक्ष बाईने घाम पुसल्यावर संदीप शेठ अगदी विकोपालाच गेले हो. आणि सूर्याला मनात एक दोन शिव्या देऊन ते पुढे म्हणाले, अहो ऊन लागतंय, या समोर या, माझ्या जागेवर थांबा. असं म्हणताच बाई खुशीने प्रफुल्लित झाल्या आणि आपली पर्स घेऊन पुढे गेल्या. संदीपजी, कसे हो तुमचे आभार मानू मी? शेवटी आपली जागा सोडत ढेरी किंचित आत ओढत संदीप शेठ म्हणाले, अहो ओळख काय नुसती बघून हसायला असती होय हा? आणि बाई माणूस असं उन्हात उभं टाकलंय पाहून आमच्या मनाला तरी पटल का ते? आपल्या खिशातून रुमाल काढून ते घाम पुसत म्हणाले, अहो तुम्ही माझ्या बायकोसारखे, सॉरी सॉरी सॉरी, आपलं चुकलं ते, I mean माफ करा, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात. असं म्हणून शेठ आपला चांदीचा बसविलेला दात काढून हसू लागले. बाई जरा बिथरल्या. अशा स्त्रीलंपट लोकांना बाई चांगल्याच ओळखून होत्या. बाई कितीही मॉडेल असल्या तरी त्या अत्यंत शुचिर्भूत आणि सोज्वळ होत्या. वास्तव्यात शेठ पूर्ण एक तासापासून रांगेत उभे होते. काम करणाऱ्या मजुरांना हा फाजील माणूस कधी चहा विचारत नाही. अहो मजुरी शिल्लक देणे सोडाच, त्यातूनच आलेचे बेले लावून त्यांचेच पैसे काटून घेतो. एवढा मूर्ख, हट्टी, गर्भश्रीमंत, अहंकारी माणूस जर माधुरीबाई पुढे लोटांगण घालत असेल तर माधुरीबाई काय असतील हा श्रोत्यांनी ज्याचा त्याचा विचार केलेला बरा. तेवढ्यात बाईंनी ATM मधून पैसे काढले आणि त्या जाण्यास निघाल्या. बाई पुढे पाहतात तर काय, बाईच्या स्कूटीच्या पुढच्या चाकावर एक अपाळीव कुत्रं आपलं मागचा पाय उचलून लघुशंका करायला लागलं. बाई समोर गेल्या आणि आपला गुलाबी हातरुमाल पुढे करून, ए छू हाड, लाज नाही वाटत हं, अशा त्या बिचाऱ्या कुत्र्यास दटावू लागल्या. हे प्रकरण पाहिलं आमच्या रमेशनं. रमेश म्हणजे आमच्या ऑफिसातला कारकून. आपला पायातला बूट काढून त्यांनी त्या कुत्र्याकडे भिरकावला. कुत्रं नेमकं वार चुकवून पळून गेलं, पण स्कूटीच्या ढंपरवर जाऊन त्याचा बूट आदळला. रमेश जवळ आला. मायला ह्या कुत्र्याला काही समजतं का नाही? जरा वैतागूनच तो म्हणाला. अहो साबळे, तुम्ही इकडे कोठे? बाई विस्मयकारकपणे म्हणाल्या. काही नाही हो, आपलं पैसे काढायला आलो होतो. आणि रमेशने आपला बूट उचलला. तेवढ्या घाईत बाईंचं लक्ष गेलं ते रमेशच्या पायाकडे. त्याचे दोन बोटे सॉक्समधून बाहेर डोकावत होते. बाईंना ते पाहून हसू आल्याखेरीज राहिलं नाही. त्यापुढे म्हटल्या, होय का, काढा हं, काढा पैसे. अहो माधुरीबाई, या कुत्र्यांना काही गाड्या बिड्या समजतात का नाही? आज चक्क दिली लघुशंका करून. असं म्हणत रमेशनं आपल्या रुमालानं कुत्र्याची लघुशंका साफ केली.
माधुरीबाई शर्मेने त्यांना मध्येच अडवत म्हणाल्या, अहो रमेश, हे काय करत आहे, राहू द्या ना हो. आणि बाईंनी आपला कोमल वेलीसारखा हात रमेशच्या खांद्यावर ठेविला. बस, रम्याचं जीवन सार्थक झालं. आता मेलो तरी बेहत्तर असं रमेशला वाटल्या वाचून राहिलं नाही मंडळी. जो रमेश आपल्या बायकोला कधी एका शब्दाने विचारणा करीत नाही, आपल्या आई बहिणीला कधी एका शब्दाने बोलत नाही, एक नंबरचा भ्रष्ट माणूस, चोर आणि लुच्छ कोठला, असा फाजील माणूस माधुरीबाई पुढं आपलं अस्तित्व गहाण ठेवीत असल तर श्रोत्यांनो ध्यानात घ्यावं, माधुरीबाईंचं माधुर्य किती निरुपम असावं म्हणून. अहो ते तर काहीच नाही हो. माधुरीबाईंची स्कूटी ही वाऱ्यासारखी फिरते. एकदा बाईंनी पैठणी साडी नेसली, केस असे सैल सोडले, हातात तल्लम नक्षीबाज कंकणे घातले, आपली पर्स खांद्यावर अडकवली, डोळ्यांवर गॉगल चढवला आणि बाई निघाल्या जोमात. ही गाडीची स्पीड. कर्वे मार्गाच्या मोठ्या ब्रिजवरून बाईंची स्कूटी खाली ओघळू लागली. खाली जाता जाता समोरून एक कुत्रं भुरकून रस्ता ओलांडून गेलं आणि माधुरीबाई घाबरल्या. तत्क्षणी बाईंनी आपले दोन्ही ब्रेक दाबले आणि पाय ठेवायच्याच त्या विसरल्या आणि धाड दिशी त्या तोंडावर पडल्या. गोऱ्या हाताला चांगलं खरचटलं होतं, शिवाय गुडघ्यालाही लागलंच होतं. एक मुलगा गाडी थांबवून त्यांना उचलायला गेला तर बाईंनी विकोपास जाऊन त्यालाच शिव्या घातल्या. आसपासच्या थोर पुरुष मंडळींना स्त्री दाक्षिण्य अभ्युदयाने आलं. त्यांना वाटलं ह्या सुंदरबाईला ह्या मुलाने पाडलं. लोकांनी त्या मुलास मारावयास आरंभ केला की बाई ओरडून सांगतायत त्याने काहीच केलं नाही हो. पण लोक कसले ऐकतायत. परस्पर बाईला नेलं दवाखान्यात. काही माणसांनी स्वखर्चातून मलमपट्टी केली, पण त्या पोरास एवढं मारलं की ते बिचारं मूर्छा येऊन पडलं. तेव्हा ज्यांनी ज्यांनी मारलं होतं ते घाबरून पळून गेले. बाई तरुण, सुदृढ आणि तजेलदार होत्या. माधुरीबाईंनी शब्द टाकला आणि काम झालंच असं समजायचं. मागे ऑफिसच्या पायरीवर चालताना त्यांचा पाय मुडपला आणि बाईच्या पायातील त्राण जाऊन त्या खाली कोसळल्या. फक्त निमित्त झालं हो, बाईंना चालताच येईना. कोणी मरण देईल तर बरं होईल अशा असह्य वेदना त्यांना पायातून होऊ लागल्या. आमच्या रम्याने बाईंना उचलून रिक्षात बसविलं आणि दवाखान्यात नेलं. उपचार सुरूच होते. एक दोन दिवसात डॉक्टरांकडून कळलं पायात कर्क झालाय. बाई फार म्हणजे फारच घाबरल्या. काहीच सुचेना. कर्काने बाईला पूर्ण वश करून घेतलं होतं. ना इलाजाने पाय विदीर्ण करावा लागला होता. अकस्मात अजस्त्र दुःख बाईंवर कोसळलं होतं. ऑफिस सुटलं आणि त्या केवळ घरी बसून राहिल्या.
चिंतेने त्यांचे शरीर जर्जर होऊ लागले. केस कापण्यात आले. आपण आता जगत नाही असं सारखं त्यांना वाटू लागलं. अलीकडे त्या प्रचंड विरळ दिसू लागल्या. कोणासही वाटायचं नाही की ह्याच का त्या माधुरीबाई आहेत. माधुरीबाईंचे यजमान पराकाष्ठेने त्यांची सेवा करीत असत. बाई टक लावून दरवाजाकडे नजर रोखून पाहायच्या. अजून कसे मला भेटायला कोणी येईनात. जवळील स्नेह, खरे मित्र येऊन गेले खरे, पण जे माझा एक एक शब्द हवेवर उचलून धरायचे ते कोठे गेले? का माझ्या ढळत चाललेल्या शरीराबरोबर तेही लुप्त होऊन गेले, लुप्त होऊन गेले. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन बोर्डे. ही कथा काल्पनिक असून यातील नावे, प्रसंग, स्थळ हे सर्वच काल्पनिक आहेत. याचा वास्तवाशी कुठलाही संबंध नाही आहे. मनोरंजनाच्या दृष्टीनेच ही कथा लिहिली गेली. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.